नमस्कार. आज आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलवर आज ज्यांची आपण मुलाखत घेणार आहोत त्या श्रीमती शैलाताई मिर्झापुरे, शहराध्यक्ष, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा, सामाजिक कार्यकर्ता, लेखिका, कवयित्री, समुपदेशक, संचालिका महिला सक्षमी केंद्र तशाच संचालिका सेवन रेज एड्युकेअरच्या. त्यांना बरीच सन्मान मिळाली आहेत. सकाळ आयडॉल ऑफ महाराष्ट्र पुरस्कार, साहित्यिक क्षेत्रातील राष्ट्रसंत माणिकरत्न पुरस्कार, Best Counsellor of the Year Vidarbha पुरस्कार, बेस्ट अँकर, नारी शक्ती पुरस्कार, नारी सन्मान पुरस्कार. त्यांनी विविध उपक्रम चालवले आहे. त्यांची अशी ही विविध उपक्रम समाजासमोर एक आदर्श स्त्री सर्व क्षेत्रात आपलं ठसा उमटवू शकते, ते आपण आज जाणून घेणार आहोत. तर चला, आता आपण त्यांचा प्रवास जाणून घेऊया.
शैलाताई, आम्हाला उमगलेल्या महिला या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
शैलाताई, आत्ताच जो काही तुमचा जीवनपट या ठिकाणी वाचून दाखवण्यात आलेला आहे आणि हा जीवनपट उलगडत असताना मला असा प्रश्न विचारावासा वाटतो की ही जी रणरागिणी आहे, तर ही इतक्या सक्षमपणे, इतक्या खंबीरपणे आज जे काही महिलांचं नेतृत्व करत आहे, तर यामागे जी काही जन्म देणारी आई आहे किंवा तिचं जे कुटुंब आहे, तर त्या कुटुंबाबद्दल आम्हाला जाणायला नक्कीच आवडेल. तर काय सांगाल आपण?
निश्चितच मृणालिनीताई, सर्वप्रथम मी आपणा सर्व दोघींचे आम्हाला उमगलेल्या महिला या कार्यक्रमाच्या माध्यमातून इथे इथपर्यंत आल्या आणि तुमचा हा मोठेपणा की महिलांनी महिलांना समोर आणण्याचा आणि त्यांचा कार्य महिलांपर्यंत पोहोचवण्याचा हा जो उपक्रम आहे त्याबद्दल मला खूप कौतुक वाटते आणि तुमचे खूप खूप कौतुक करावं वाटते. आणि तुम्ही मला ही संधी देत आहे की मी माझा प्रवास महिलांपर्यंत पोहोचवावा, त्याबद्दल धन्यवादसुद्धा मानते. आणि तुम्ही जो मला प्रश्न केला की ही जी महिला सक्षमपणे उभी आहे तर त्या महिलेचा बालपणापासूनचा प्रवास कसा, तर निश्चितच मलासुद्धा सांगायला आवडेल. कारण लहानपणापासूनच वडिलांचं छत्र हरवलेली मी आणि आम्ही तीन भावंडे. माझी आई 22 वर्षाची विधवा आणि 22 वर्षाच्या विधवेचा हा प्रवास मी बघितला. मी 2 वर्षाची, माझी छोटी बहीण ही 2 महिन्याची आणि माझा भाऊ 4 वर्षाचा, असं तिघांचं कुटुंब आणि मग त्यात माझी आई 22 वर्षाची विधवा. तर ज्यावेळेस आम्ही प्रवास बघितला 3 भावंडांनी, तर मी मधली असल्यामुळे मला मामाकडे, आईची परिस्थिती नसल्यामुळे मामाकडे पाठविलं. आणि लहानपणीच मी मामाकडे गेल्यानंतर अनेक जणांना त्यांचे वडील लाड करताना बघितलं, कौतुक करताना बघितलं. तेव्हा मी कुठेतरी एका रूममध्ये जायची आणि रडायची, कारण पप्पांचं छत्र कधी बघितलंच नव्हतं. तर त्यावेळेसच एक लक्षात येत होतं की वडील हा खूप महत्त्वाचा आधार आहे आणि एका पत्नीला पती हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आधार आहे. परंतु जर हे आधार नसेल तर माणसाने सक्षमपणे जगलं पाहिजे. त्यासाठी मी कुठे कुठे माझ्या आईची हतबलता बघितली होती आणि तर ती हतबलता बघून मी त्याच वेळेस ठरवलं की माझा प्रवास मी निश्चितच सक्षमतेने करेल. आणि मी 10वीत असतानापासूनच आर्थिक अर्निंग करायला लागली. अर्निंग म्हणजे फुलांचे क्लासेस घ्यायची, त्या माध्यमातून 2 पैसे आईला द्यायची. त्यानंतर थोडं एज्युकेशन घेतल्यानंतर शिक्षण ट्युशन घ्यायला लागली आणि ट्युशनच्या माध्यमातून आईला अर्निंग द्यायला लागली. आणि असा माझा लग्नाआधीचा प्रवास, एका शाळेतसुद्धा नोकरी केली. आणि त्यावेळेस मला हे कळत होतं की हा अर्निंग, महिलाला अर्निंग असणे म्हणजे ती आर्थिक सक्षम असणे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि तिथनं माझा बालपणाचा प्रवास सुरू झाला.
हा जो तुमचा प्रवास आहे हा लग्नानंतरही जो आम्हाला माहीत आहे तो तितका सुकर नव्हताच. पती निधनानंतर मुलगा, 85 वर्षाचे सासरे, 70 वर्षाच्या सासूबाई यांना सांभाळून तुम्ही तुमची कार्यकिर्द सुरू केली. अनेक संकटांना तुम्हाला तोंड द्यावं लागलं. तर हा कार्यकाळ कसा राहिला?
निश्चितच हा प्रवास काही सोपा नव्हता, कारण म्हणजे आईकडे सुद्धा म्हणजे पोरकी लेक म्हणूनच वावरली. आणि लग्नानंतर छान सुखी असं कुटुंब होतं. माझे सासू सासरे आणि माझे पती आणि मी असं चौघंजणं आम्ही होतो. आणि त्यानंतर एक छोटंसं आमचं एक बाळ पार्थ नावाचा मुलगा पण आमच्यासोबत आला. आणि असा छानसा प्रवास सुरू होता, सगळं एकदम दृष्ट लागण्यासारखे आमचा संसार होता. परंतु हा प्रवास सुरू असताना काळालासुद्धा ते मान्यच नव्हतं, कारण मला पोरकंच ठेवायचं असेल कदाचित. आणि म्हणूनच एक दिवस माझ्या मिस्टरांच्या जन्मदिवशीच ते त्या नोकरीला गेले असताना परत येत असताना जन्मदिनाच्या दिवशी त्यांचं ॲक्सिडेंटमध्ये ऑनस्पॉट डेथ झाली. आणि नियतीने मला पुन्हा पोरकं केलं. या प्रवासात माझा 8 वर्षाचा मुलगा पार्थ, माझे 80-85 वर्षाचे वृद्ध सासरे आणि माझी 70 वर्षाची सासूबाई ही जबाबदारी माझ्या खांद्यावर आली आणि त्यांना त्यांना सांभाळून माझी जबाबदारी पार पाडून मला माझं आर्थिक सक्षमसुद्धा बनणे गरजेचं होतं आणि माझी अस्तित्वाची लढाई मला लढायची होती. तो प्रवास खूप कठीण होता, कारण ज्यावेळेस तुमच्यावर कुठली परिस्थिती येते त्यावेळेस कुणीही साथ देत नाही. काही जवळचे असे असते की आपल्या जसं भाऊ आहे, आई आहे किंवा आपला मित्रपरिवार आहे, तर ते परिवारापैकी जवळ धावून तरी येतील, पण जवळचे कधी येत नाही. हा अनुभव मला आला आणि त्यातून एकटीने प्रवास सुरू केला.
ताई, इतका मोठा डोंगर तुमच्या डोक्यावर असताना इतकी मोठी जबाबदारी तुमच्यावर पडली आणि ते वय अगदी तरुण. या तरुण वयामध्ये ह्या ज्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना अनेक संकटं तुमच्या साथी सोबतीला आली, तर यातून तुम्ही मार्गक्रमण कसं काय केलं?
निश्चितच खूप संकटे आली आणि खूप डोंगरदरीचा जो मार्ग होता म्हणायला हरकत नाही, परंतु मला माहीत होतं या डोंगरानंतर माझ्यासाठी यशाचं दार कुठेतरी निश्चितच आहे. मी नंदुरकर शाळेला नोकरी करत होती एक शिक्षिका म्हणून. तर त्यानंतर पती निधनानंतर मी डिप्रेशनमध्ये गेली आणि नोकरी सोडून दिली. आणि हळूहळू त्या डिप्रेशनमधून 6 महिन्यांनी निघाल्यानंतर मी लोकमत मीडिया जॉईन केला. लोकमतला डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर सखी मंच म्हणून मी काम करत होती. त्यानंतर तो प्रवास, मुलाचं शिक्षण, सासू सासऱ्यांना म्हणजे माझ्या सासऱ्यांना सासू सासऱ्यांकडून कुठल्या जबाबदारी पार पाडणं होत नव्हती, त्यांच्याकडे लक्ष देणं आणि तो प्रवास सुरू झाला. त्यानंतर लोकमत मीडियानंतर मला सकाळमध्ये विदर्भ कोऑर्डिनेटर मधुरांगण म्हणून तिथे नियुक्ती माझी नागपूरला करण्यात आली आणि मी तिथे 4 वर्ष काम केलं. असं काम करत असतानाच मी कुठेही काम करायची तर खूप मन लावून करायची, मग ते कुठलंही क्षेत्र असो, बेस्ट देणं असं मला वाटत होतं की मी कुठेही काम केलं तर 100% दिले पाहिजे. आणि तो प्रवास करत करत असतानाच मला असं वाटत होतं की मी दुसऱ्यांसाठी काम करते तर माझं स्वतःचं का वर्क नसावं, आणि जो मी प्रवास माझ्यासाठी भोगला आहे तो मी माझ्या महिलांना, माझ्या सखींना भोगू नये म्हणून मी मग स्वतःचं काम सुरू केलं आणि महिला सक्षमीकरण केंद्र उभारलं. त्यानंतर 7 रेज एज्युकेअर जी एज्युकेशनचे रिलेटेड सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते ती संस्था उभारली आणि अशा प्रकारे माझा प्रवास सुरू झाला.
महिला जेव्हा तुम्हाला ऐकतील नक्कीच त्या काहीतरी शिकतील आणि स्वतःचा प्रवास सुरू करतील, ज्यासुद्धा अशा काही याच्यात नसेल. पण अशा ज्या महिला आहेत ज्यांना खरंच आधार पाहिजे, तर अशा महिलांना ज्या काय सांगाल तुम्ही?
निश्चितच एक सगळ्यांचं म्हणणं असतं की संसाराची दोन चाके असल्याशिवाय संसार चालू शकत नाही. परंतु मला असं वाटतं की संसाराची दोन चाके तर संसाराला निश्चितच शोभा देते. परंतु यदा कदाचित काळाने किंवा नियतीने जर असा खेळ खेळला तर निश्चितच ती एक शक्ती, एक चाक एवढं पॉवरफुल असते ना, तर ती काहीही करू शकते. ती कुठलंही शिखर काबीज करू शकते, एवढी शक्ती तिच्यामध्ये असते. घर, संसार, तिचं अस्तित्व आणि तिच्या जबाबदाऱ्या ती महिला पार पाडू शकते. एवढा पावर, एवढी शक्ती, स्त्री शक्ती तिच्यात असते. तर 100% कुठलीही महिला, मीच नाही तर प्रत्येक महिला या कुठलाही प्रवास, कुठलाही संघर्ष निश्चितपणे पार पाडू शकते.
ताई, इथपर्यंतचा तुमचा प्रवास जो आहे तो खूप हालाकीचा आणि तुमचं आज जे नाव आहे शैला मिर्झापुरे, एक यवतमाळ जिल्ह्यातलं अगदी टोकाला पुरेल असं नाव या आज तुम्ही कमावलेलं आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमचं नाव आवर्जून घेतलं जाते, आवर्जून तुमचा उल्लेख केला जातो. तसेच तुम्ही महिलांसाठी भरपूर काम केलेलं आहे. त्यामध्येच एक महिला सक्षमीकरण केंद्रसुद्धा तुम्ही स्थापन केलं आणि या महिला सक्षमीकरण केंद्राच्या माध्यमातून विविध असे उपक्रम तुम्ही राबवलेले आहेत. जसं तुम्हाला ज्या अडचणी आल्यात तर ह्या ज्या तळागाळातल्या महिला आहे यांना कुठल्या अडचणी येऊ नये तर हा जो तुमचा प्रयत्न होता तो खूपच स्तुत्य आहे. तर या प्रयत्नांबद्दल किंवा या उपक्रमांबद्दल आम्हाला थोडंसं सांगा.
निश्चितच मॅडम, कारण मी हा प्रवास जेव्हा करत होती, स्वतःचा प्रवास एक महिला म्हणून, तेव्हा नेहमी मनात असं वाटत होतं की मी हा प्रवास करते, परंतु प्रत्येक महिला हा प्रवास करू शकेल नाही शकेल, कारण तिची हिंमत इतकी दांडगी असेल नसेल. आणि तेव्हा वाटलं की माझ्याकडून एक महिला सक्षमीकरण केंद्र राबवण्यात यावं आणि हे स्वप्न जवळपास 3 वर्ष झाले ते पूर्ण झालं आणि 3 वर्षापूर्वी मी महिला सक्षमीकरण केंद्र उभारलं. यामध्ये अनेक पद्धतीच्या महिला माझ्याकडे येतात, त्या गरजू असेल किंवा ज्यांना ज्यांच्यामध्ये अनेक प्रकारचं पोटेन्शियल आहे आणि त्यांना बाहेर निघायचं आहे. नुसतं अर्निंग करणेच हा महिला सक्षमीकरण केंद्राचा हेतू नाही, तर त्यासोबतच त्यांचा सर्वांगीण विकास होऊन त्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणे. तर माझ्या या महिला सक्षमीकरण केंद्रात शिवण क्लास फ्रीमध्ये कोर्सेस चालतात, जेणेकरून महिला तिच्या पायावर उभी होऊन दोन पैसे कमावू शकेल. त्याच्यानंतर ब्युटी पार्लरसुद्धा आपण फ्रीमध्ये देतो, त्यामध्ये सुद्धा ती सक्षम बनेल. वेगवेगळ्या उद्योगाचा आपण ट्रेनिंग देतो, त्यामध्ये ती सक्षम बनेल, हा एक हेतू. त्याच्यानंतर त्यांच्यासाठी योगा सेंटर, 3 योगा सेंटर आहे की त्यांचं आरोग्यसुद्धा चांगलं राहील आणि त्यांच्यासाठी वेगवेगळे सांस्कृतिक उपक्रम, त्याला त्यांच्या कलागुणांना व्यासपीठ मिळेल, असे हे सक्षमीकरण केंद्राचं काम सुरू असतं. आणि या सक्षमीकरण केंद्राच्या माध्यमातून आतापर्यंत अनेक महिलांनी स्वतःचा उद्योगसुद्धा उभारलेला आहे.
तुमचं क्षेत्र फार व्यापलेलं आहे, सामाजिक, राजकीय आणि एक त्याला किनार जी आहे ती सांस्कृतिकसुद्धा आहे. कुठल्या क्षेत्रात रमायला जास्त आवडतं?
निश्चितच फार छान प्रश्न केला तुम्ही. सर्व क्षेत्रात म्हणजे राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, साहित्यिक क्षेत्रात निश्चितच मी काम करते, परंतु सगळ्यात जास्त क्षेत्र माझ्या आवडीचं असेल तर सामाजिक क्षेत्र. कारण मला भरभरून जे गरजू आहे त्यांना मदत करायला आवडतं आणि ज्यांना आपण काही देऊ शकू अशा महिला ज्यांच्यामध्ये पोटेन्शियल खूप आहे, कलागुण खूप आहे, बाहेर येऊ शकत नाही, तर मला असं वाटतं की फक्त मला मार्ग दाखवण्याची गरज आहे. त्या मार्गावर आपोआप चालतात आणि त्यांचं शिखर गाठतात. तर मी एक माध्यम आहे, एक मार्ग दाखवण्याचं, आणि त्यांच्याचमध्ये एवढं पोटेन्शियल आहे, एवढं कौशल्य आहे की आता मला त्यांना बघून खूप म्हणजे स्वतःला धन्य झाल्यासारखं वाटतं.
एक मी सतत बघत राहते की तुम्ही महिलांचं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी वेगवेगळ्या कार्यशाळा घेता. बऱ्याच कार्यशाळा मी बघितल्या आहेत. तर त्या असं गरज का पडते की महिला आपण म्हणतो पण तरी ते सक्षम झालेली, सशक्तीकरण झालेली वाटत नाही का, की त्यांना परत क्लासेस करावे लागतात?
निश्चितच. कारण कसं आहे की आजही जे महिलांना स्थान दुय्यम स्थान म्हणते, पुरुषप्रधान संस्कृती आपली आहे आणि महिला जरी आपण म्हणतो की याला जबाबदार महिला पण काही प्रमाणात आहे की त्या कुणावर तरी अवलंबून असतात आणि त्या अवलंबून असल्यामुळे जर त्यांच्यामध्ये काही कलागुण, पोटेन्शियल असेल तर पती नाही म्हणेल या भीतीने बाहेर येत नाही आणि बरेचदा त्यांच्या मनात काही बऱ्याच गोष्टी दडलेल्या असतात ज्या त्यांना बाहेर काढायच्या असतात. आणि निश्चितच ते सगळं म्हणजे तिने तिचं आकाश जर व्यापलं तर ती खूप उंच भरारी घेऊ शकते असं मला वाटलं. आणि म्हणून मी या महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून मला असं वाटतं की तिच्यामध्ये काही काही उणिवा निश्चितच आहे आणि पण त्या भरून काढण्याची तिची क्षमता आहे. आणि म्हणून मी वेगवेगळ्या कार्यशाळा राबवते जेणेकरून ती उणीव जी काही कुठेतरी आहे ती ती भरून काढेल आणि आकाश व्यापेल.
आम्ही तुमच्या घरी आल्यानंतर खूप साऱ्या बक्षिसांचं इथे आम्हाला समोर म्हणजे खच दिसतो आहे किंवा इतकी सगळी बक्षिसं तुम्हाला मिळालेली आहे आणि त्यामध्ये एक माणिक रत्न पुरस्कार तुम्हाला मिळालेला आहे. तर या पुरस्काराबद्दल आम्हाला निश्चितच जाणून घ्यायला आवडेल.
निश्चितच राष्ट्रसंत माणिकरत्न पुरस्कार हा मला साहित्यासाठी मिळालेला आहे. यामध्ये त्यांनी वेगवेगळे लेख मागवले होते आणि त्या लेखाच्या माध्यमातून म्हणजे विशिष्ट लोकांना, लेखकांना त्यांनी लेख मागवले होते आणि त्यांच्यासाठी एक मोठी टीम तयार केली होती की त्या लेखांमध्ये उत्कृष्ट माणिक म्हणजे उत्कृष्ट लेख कुणाचा आहे, तर त्यामध्ये माझा लेखसुद्धा गेला होता आणि तो लेख होता संस्कार शिल्पातील मोती हा लेख होता. तर म्हणजे सगळ्या त्या परीक्षकांनी माझा जो लेख आहे संस्कार शिल्पातील मोती हा लेख उत्कृष्ट लेख म्हणून राष्ट्रसंत माणिकरत्न पुरस्कारासाठी सिलेक्ट केला आणि तेव्हा मला राष्ट्रसंत माणिकरत्न पुरस्कार देण्यात आला.
महिलांसाठीचं तुमचं जे सामाजिक कार्य आहे तर त्या कार्यकर्तृत्वाचा एक आलेख म्हणून तुम्हाला आयडल ऑफ महाराष्ट्र हा एक मोठा पुरस्कार मिळालेला आहे. तर त्या पुरस्कारासंदर्भात सुद्धा आम्हाला सांगा, नक्कीच जाणून घ्यायला आवडेल.
निश्चितच हा सकाळ मीडियाचा आयडल ऑफ महाराष्ट्र हा पुरस्कार मला महिलांसाठी जे विविध अंगाने मी काम करते त्या विविध अंगी कामासाठी हा मिळालेला आहे. यामध्ये एका विशिष्ट क्षेत्रात एक महिला काम न करता ती बहुआयामी क्षेत्रात कशी काम करते आणि त्या बहुआयामी क्षेत्रात काम करतानाही तिची प्रत्येक ठिकाणी ती आपलं कर्तृत्व कसं सिद्ध करते, तर त्यासाठी मला हा आयडल ऑफ महाराष्ट्र हा अवॉर्ड सकाळच्या माध्यमातून मिळालेला आहे.
सिद्ध कर. अच्छा.
लेखिका आहे, माहिती आहे. एक कवित्री आहे, एखादी कविता.
आता एक कविताच म्हणतात तर, कारण जास्तीत जास्त माझा जो प्रवास आहे दुःखद त्यावरच आधारित आहे. पण मी एक आता तुम्ही सखी आहात माझ्या आणि तुमच्यावरच एक कविता म्हणते जे मी 10वीत असताना लिहिली होती.
फारच छान.
खूप झाले वाट पाहणे, खूप झाले वाट पाहणे, भेटली तू आज कवितेच्या रूपाने. खूप झाले वाट पाहणे, भेटली तू आज कवितेच्या रूपाने. तुझे माझे नाते असे जे नाही रक्ताच्या थेंबाचे, तुझे माझे नाते असे जे नाही रक्ताच्या थेंबाचे, परंतु हृदयाच्या स्पंदनाने प्रीतीच्या साठीगाठीने जुळले तुझे माझे नाते प्रेमाच्या वाऱ्याने. जेव्हा तू नवखी होशील सखी, काय होईल माझी स्थिती. जेव्हा तू नवखी होशील सखी, काय होईल माझी स्थिती. शब्दात काय सांगू किती, आठवण येता हृदयात कंठ दाटी, आठवण येता हृदयात कंठ दाटी. जरी पुनर्जन्म आहे जगीला, जरी पुनर्जन्म आहे जगीला, पूजिते मी त्या देवतेला, पूजिते मी त्या देवतेला, पुढील जन्मी लाभू दे हीच माझी मैत्रीण मला, पुढील जन्मी लाभू दे हीच माझी मैत्रीण मला.
खूप छान.
अरे वा, खूपच छान, खूपच छान. आणि मलाही दोन ओळी तुमच्यासाठी आठवत आहे की नजरेत शोधताना हसलीस गोड गाली, नजरेत शोधताना हसलीस गोड गाली, आभाळ चांदण्याचे आले हळूच खाली.
अरे वा, क्या बात.
काय सुंदर तुमचं लिखाण आणि तुमचं साहित्य.
वा वा वा.
खरंच तुमच्या कलाकृतीला मी खरंच प्रणाम करते ताई. आणि खरंच एक व्यक्तिमत्व म्हणून, एक महिला म्हणून इतकं सगळं तुमच्या एकटीमध्ये, म्हणजे खरंच निसर्गानेच ती शक्ती तुम्हाला प्रदान केलेली आहे. आणि जे नवदुर्गाची शक्ती आहे ती तुमच्या एकटीमध्ये सामावलेली आहे. हे विश्व आणि हे या विश्वामध्ये तुम्हाला एक निर्मिकाराने जन्म दिला, ते सगळ्या महिलांचं किंवा सगळ्या समाजातील तळागाळातील लोकांचं भलं करण्यासाठीच म्हणावं लागेल हा जन्म तुमचा झालेला आहे. मी थोडं कौटुंबिक याच्याकडे परत एकदा वळते आहे. तुम्हाला एक मुलगा आहे, तर त्या मुलाबद्दल थोडंसं सांगा.
हां, माझा 8 वर्षाचा बाळ. काय झालं की त्याचे पप्पा गेल्यानंतर आम्ही जरा खूप लढीवाळ बाळ जसं वागतं ना, की वाटत होतं की याला कुठे कमी वाटू नये, की त्याचे पप्पा नाही आहे असं त्याला कधी जाणू नये, म्हणून लाड पण केला, पण संस्कारही तेवढेच रुजवले की प्रत्येक पावलावर माझ्या पावलावर पाऊल टाकण्याचा तो प्रयत्न करतो. कारण मी जशी माझ्या सासू सासऱ्यांची म्हणजे आईबाबांची सेवा करते, तर तोही तेवढ्याच आदराने त्या आई म्हणजे आजी आजोबांची सेवा करतो. इवन म्हणजे आम्हाला बरेचदा आमच्या सासूबाईंना बरेचदा भरवून द्यावं लागतं, कारण त्यांच्या हाताने काम होत नाही. बरेचदा आम्हाला त्यांना कपडे घालून द्यावं लागतं, वेणी घालून द्यावं लागतं. आणि हे सगळं करत असताना जर माझी कुठे घालमेल झाली तर माझा बाळसुद्धा त्याच संस्कारांनी, त्याच आदराने त्यांना जपतो. हे सगळ्यात महत्त्वाचं. कारण परमेश्वराला मी नेहमी मागत होती की मला माझ्या बाळाला फक्त खूप पैसा कमावला नाही तरी चालेल, पण माणुसकीनी त्याला जगायला शिकव, म्हणजे तो माणुसकी शिकला पाहिजे. तर ते निश्चितच मला त्याच्यामध्ये दिसतं. आज तो BE करत आहे, सिव्हिलमध्ये तो सेकंड इयरला आहे. तर अशा प्रकारे तो पण माझ्यासोबतच राजकीय प्रवाससुद्धा करतो आणि मीडियाला वर्क करतो आणि बरेच काही अदर ॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा इन्व्हॉल्व असतो.
अच्छा. एक छंद असतो, जसं तुम्हाला लिखाणाचा याचा छंद आहे, या व्यतिरिक्त सुद्धा काही छंद असतील तर याला वेळ कसा देता मग?
सगळा जसं कसं म्हणजे एक तर माझी ड्युटी असते, मी घरी आल्यानंतर सगळं स्वतः आवरते, म्हणजे आईचं सगळं करणे, स्वयंपाक वगैरे सगळं स्वतः करते, कारण मला स्वतःला करायला आवडते.
हं.
आणि सगळं झाल्यानंतर सगळे झोपी गेले की मी माझ्या छंदाला वेळ देते. म्हणजे रोज मी 1 किंवा 2 वाजताच झोपते, पण लेखन केल्याशिवाय किंवा माझ्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या केल्याशिवाय, म्हणजे अदर ज्याही क्षेत्रात मी काम करते आणि त्या क्षेत्रात मला बेस्ट द्यायचा आहे, तर सर्वांना आटोपलं, सगळेजण झोपले की माझं मग काम सुरू होते.
हां, हां. हं, हं.
तर मी रात्रीची 12, 1, 2 पर्यंत माझं काम करते. आता माझं एक पुस्तक पण प्रकाशित होणार आहे, काव्यसंग्रह आणि लेखांचं.
अरे वा! या पुस्तकासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आम्ही नक्कीच त्या पुस्तकाची वाट बघू.
धन्यवाद.
एक शेवटचा प्रश्न माझ्यातर्फे, या राजकीय सामाजिक क्षेत्रात येऊ इच्छिणाऱ्या या नवीन पिढीला काय सांगाल?
नवीन पिढीला फक्त एकच सांगेल की सैरावैरा ती धावत आहे आणि जिथे संस्काराची रुजवण जी आपल्या पालकाकडून त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे किंवा वातावरणापासून त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे, ती सध्या तरी दिसत नाही. परंतु मी युवा पिढीला तर सांगेलच, सोबत त्यांच्या पालकांना पण सांगेल की मुलांना जेवढे संस्कार आपल्याला रुजवता येते, जेवढी माणुसकी त्यांच्यामध्ये म्हणजे आपल्याला देता येते, माणूस म्हणून तो जगला पाहिजे, एवढंच त्याच्या पालकांनी त्याला संस्कार द्यावे आणि मुलांनीसुद्धा ते आचरणात आणावे. कारण हल्ली मुलं मीडिया म्हणजे जसं TV, मोबाईलकडे या म्हणजे म्हणजे मनोरंजनाच्या साधनाकडे खूप वळलेली आहे आणि त्याच्यामुळे अनेक त्याचे वाईट साईड इफेक्ट्स पण होत आहे. तर थोडं मोबाईलमध्ये आपले मुलं काय बघतात आणि यांनीसुद्धा आपण काय बघायला पाहिजे आणि आपलं पुढचं भविष्य काय आहे यावर थोडं प्लॅनिंग करून जर चालले तर युवा पिढीसुद्धा खूप शार्प आहे. ही जनरेशन खूप वास्ट आहे, फक्त यांना एक योग्य मार्गदर्शनाची गरज आहे.
नक्कीच.
तर शैलाताई, आज तुमच्याशी गप्पा मारून अगदी खूप भरभरून तर आलंच, शिवाय एक महिला कशी असावी किंवा तिच्यामधले जे काही नेतृत्व गुण आहेत तर ते खरंच खूप वाखाणण्यासारखे आहे आणि माझ्याकडे तर शब्दच नाहीत. तुमचा हा जो जीवन प्रवास आहे हा अतिशय कष्टमय तेथून तुम्ही आज इथपर्यंत पोहोचलेले आहात आणि भविष्यात सुद्धा तुम्हाला निश्चितच सुयश लाभो हीच सदिच्छा मी या ठिकाणी व्यक्त करते. आणि आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आमच्याशी दिलखुलासपणे मुलाखत दिलीत त्याबद्दल मी शतशः आपले आभारी आहे. नमस्कार, धन्यवाद.
आम्हाला उमगलेल्या महिला हे यूट्यूब चॅनल खरोखर अतुलनीय असं यांचं काम आहे आणि या कामाला दोन महिला जेव्हा महिलेला समोर आणतात तर ती फार मोठी गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी खूप मोठं मन पाहिजे. तर ते काम तुम्ही दोघी पण मृणालिनी ताई आणि
हिरे, वैशाली हिरे.
वैशाली ताई करत आहे, तर त्याबद्दल मी त्यांचे मनोमन कौतुक करते आणि निश्चितच आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.